ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली. पण काही खात्री <clears throat> खात्रीलायक माहिती नाही अजून, आपण ओपन नाही करायचं.
ह्या तिन्ही आरोपी पुढे मिळणार नाहीत, कारण त्यांचे मर्डर झालंय आणि तीन प्रेतं जी आहेत ती कर्नाटकाच्या बॉर्डरवर मिळाली आहेत. वाल्मिक कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलोय.
ताई, आता आपण अ, भेट घेतली देशमुख कुटुंबियांची, अ, काय अ, त्यांना दिलासा दिलेला आहे आपण आणि काय पुढची भूमिका असणार आहे?
नाही, कसं आहे की मला कुठेतरी जे वाटत होतं की हे राजकीय लोक त्याला एक ड्रामा बनवून ठेवतायत, तर ते माझं मत मी मांडलं आणि त्यानंतर त्यांना असं वाटत होतं की अनेक लोकांनी, चांगल्या लोकांनी साथ देखील त्यांना दिली आहे, तर त्यांनी आता आजच्या मोर्चात ते जातीलच, पण मी असं ठरवलं की मी या मोर्चात भाग घेणार नाही आहे, कारण सगळेच जण जे या मोर्चात येणार आहेत त्यांना पूर्ण कल्पना आहे की धनंजय मुंडे कसे आहेत. आणि त्यात शरद पवार म्हणाले सुद्धा होते एकदा की धनंजय मुंडेंचे अनेक कारनामे आम्हाला पाठीशी घालायला लागले आहेत, तर त्याच्याच कारनाम्यांपैकी एक कारनामा म्हणजे वाल्मिक कराड. आणि अशा लोकांना मोठं करून जी दहशत पसरवली जाते ती कुठेतरी थांबवायला हवी, म्हणून आम्ही ठरवलंय की आम्ही या मोर्चात न भाग घेता कलेक्टरच्या ऑफिसच्या बाहेर आम्ही जी थोडी थोडकी माणसं मुंबईहून आली आहे ती आम्ही बसणार आहोत आणि ज्या ज्या लोकांना, चांगल्या लोकांना साथ द्यायची असेल त्यांनी तिथे साथ द्यावी, नाही दिलं तरी काही नाही, पण आम्ही जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक होत नाही आणि धनंजय देशमुख धनंजय मुंडेंना त्यांचं मंत्रिपद सोडायला आम्ही भाग पाडत नाही तोपर्यंत आम्ही तिथे ठिय्या आंदोलन द्यायचं ठरवलंय, कारण आम्हाला धनंजय मुंडे सारखे मंत्री नकोत. जे आमच्या राज्यासाठी कायदे बनवणारे मंत्री जर गुन्हेगार असतील, त्या प्रवृत्तीचे असतील, तर असे मंत्री आम्हाला नकोत, म्हणून त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडू आणि बीडची जनता सुद्धा भाग पाडेल याची मला खात्री आहे.
तुमच्याकडे एक कॉल आला होता आणि त्याचा रेफरन्स देत तुम्ही असं म्हणालात की त्या आरोपींचा खून झाला आहे किंवा आरोपी प्रेत सापडले वगैरे.
कसं आहे, रात्री सव्वा अकरा ते साडे अकराच्या मध्ये मला एका व्यक्तीने दोन माझे नॉर्मल कॉलवर केले आणि म्हणाले की तुम्ही व्हॉट्सॲप कॉलवर या. व्हॉट्सॲप कॉल माझे अननोन नंबरसाठी सायलेन्स असल्यामुळे मी त्यांना नुसतं टेक्स्ट केलं, तुमची माहिती जी आहे ती तुम्ही मला टेक्स्ट करा. त्याच्यावर त्यांनी मला व्हॉइस मेसेजेस टाकले आणि त्याच्यापैकी पहिले दोन मेसेजेस मी टाकल्या टाकल्या त्यांनी मी वाचलं, ब्लू टिक दिसल्याबरोबर त्यांनी ते डिलीट केले. तर त्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ह्या तिन्ही आरोपी पुढे मिळणार नाहीत कारण त्यांचे मर्डर झालंय आणि तीन प्रेतं जी आहेत ती कर्नाटकाच्या बॉर्डरवर मिळाली आहेत. आता ह्याच्यात किती तथ्य आहे किती नाही आहे, तो राजकीय पेरलेला होता की नाही मला नाही माहिती, पण ही माहिती मी एस पींना काल रात्रीच दिली आहे. त्याची चौकशी त्यांनी केली असेल, खरं त्याच्यात तथ्य आहे की नाही मला माहीत नाही, पुढे याच्यावर कारवाई काय झाली मला माहीत नाही, पण ती चौकशी करायला मी आता एस पी कार्यालयात जाणार आहे आणि काय काय झालंय त्याची इत्थंभूत माहिती घेणार आहे.
तुम्ही तुमची दुसरी भूमिका घेतली कलेक्टर ऑफिससमोर बसण्याची आणि त्यासोबत तुमचं असं म्हणणं आहे की हा सगळा पॉलिटिकल ड्रामा आहे आजचा, पण ह्या सर्वपक्षीय वेगवेगळ्या समाजातले लोक स्वयंस्फूर्तीनं या आजच्या मूकमोर्चामध्ये सहभागी होत आहेत, तर याला पॉलिटिकल ड्रामा तुम्ही असं का म्हणताय?
नाही, कारण मला जेव्हा कळलं बुधवारी की शरद पवार त्याच्यात येणार आहेत, जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलंय की ते पोहोचणार आहेत, तर त्या लोकांबरोबर मला जाण्याची बिलकुल इच्छा नाही. कारण मला सुरुवातीला जेव्हा मंगळवारी कळलं होतं की वारकरी समाजाचे लोक करणार आहेत आणि इतर साधे साधी माणसं येऊन करणार आहेत, म्हणून तसं असतं तर मी नक्कीच गेले असते, पण शरद पवार, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, सुरेश धस सारख्या लोकांबरोबर जायची माझी बिलकुल इच्छा नाही. जर हे कुटुंब पण जाणार असेल तर मी डिस्टन्स ठेवून मागे नक्कीच त्यांचं समर्थन म्हणून चालेन, पण या राजकीय लोकांबरोबर बिलकुल जाणार नाही अशी मी भूमिका घेतली.
ताई, तुम्ही असं म्हणालात की अ, तुम्ही एस पींना फोन करून माहिती दिली.
नाही, तुम्ही ड्रामा म्हणलात म्हणा.
एस पी असं म्हणता आहेत की मला या संदर्भात म्हणजे अ, अशा अशा पद्धतीची कुठलीही माहिती समोर आलेली नाही आहे, म्हणजे अशी घटना घडली का किंवा काय याबद्दल कुठे समोर आले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी मला असं सांगितलंय की आतापर्यंत कन्फर्मेशन काही नाहीये, पण त्याची चौकशी काय झाली आहे, कॉल ट्रॅकिंग झालंय का, किंवा कोणाचा कॉल होता, कारण त्यांना नंबर वगैरे सगळंच दिलेलं आहे.
हम्म.
तर याच्यावरनं आता पुढे चौकशी ते काय करतायत, कुठून त्या माणसाला ती माहिती मिळाली, हे त्यांचं विचारण्याचं काम त्यांचं आहे, जे ते करतील अशी खात्री आहे मला.
त्या ठिय्याबाबत म्हणजे तुम्ही ठिय्या मांडणार बसणार तिथे किती दिवसासाठी काय त्याच्याबद्दलचं काय म्हणणं?
हो, जोपर्यंत जर तुम्हाला आठवत असेल जेव्हा सुनील केंद्रेकरांची इकडनं तडकाफडकी बदली करण्यात आली होती तेव्हा बीडमध्येच राहून आम्ही जोपर्यंत त्यांना रिइन्स्टेट नाही केलं, म्हणजे जवळजवळ चौथ्या दिवशी केलं होतं, तोपर्यंत आम्ही इथे राहिलो होतो. तशीच भूमिका माझी आज देखील असणार आहे.
जो
साधारण किती लोक आहेत तुम्ही आता मुंबईवरून आलेले?
आत्ताच्या घटकेला आम्ही जवळजवळ बारा तेरा लोक आलोय आणि हिंगोलीहून काही येणार आहेत, काही संभाजीनगरहून येणार आहेत. तर आम्ही ज्या ज्या आणि बीडकरांना सुद्धा सांगणार आहे की ज्या लोकांना वाटतंय बीडची दहशत संपायला हवी, महाराष्ट्रातली ही दहशत सगळीकडे कसं, कारण आपण बघितलं उरणला पण तेच झालं, तिथल्या पण सरपंचांनी माझा संतोष देशमुख होऊ नये असं जेव्हा विधान केलं आणि हेच जर सगळीकडे होत असेल तर हे थांबवण्यासाठी, कारण प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय आज प्रॉब्लेम असा झालाय की दोनशे अठ्ठ्याऐंशी जे निवडून आमदार गेले आहेत त्यापैकी एकशे अठरांवर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. म्हणजे त्यांच्यावर murder, attempt to murder, rape सारखे जर आरोप असले तर ही माणसं काय करणार आहेत? कुठले कायदे आणि सुव्यवस्थेसाठी किंवा लोकहितासाठी हे लढणार आहेत? तर असे ही माणसं ही कोणाच्याही नसतात, कुठल्याही समाजाची नसतात. म्हणून सगळ्या समाजांना आव्हान आहे की तुम्ही आज बाहेर निघून लढा.
तुमचं बेमुदत आंदोलन असेल आता, ठिय्या आंदोलन.
बेमुदत आंदोलन असेल जोपर्यंत त्यांची अटक होत नाही तोपर्यंत.
ताई, तुम्ही या प्रकरणात बीड जिल्ह्यातले सगळेच राजकारणी सारखे आहेत असा देखील आरोप केलाय. काय नेमका?
कारण कसं झालं, मी जेव्हा ट्विट केलं आणि पिस्तुलं दाखवायला सुरुवात केली तेव्हा बऱ्याच जणांनी मला संदीप क्षीरसागरची पाठवली, सुरेश धसच्या लोकांची पाठवली, सुरेश धसनी कशी दहशत केली होती, त्यांच्या पत्नीनी तिथल्या लोकांना कशी दमदाटी केली होती, असे अनेक व्हिडिओ माझ्याकडे यायला लागले. आणि ते बघून मला असं वाटलं हे लोक कशासाठी लढतायत. आणि दोन हजार बारामध्ये जेव्हा मी सुरेश धस यांच्या विरुद्ध लढत होते तेव्हा त्यांच्या आष्टीच्या फार्म हाऊसवर ते गावगुंड ठेवतात, चिकन खायला घालतात, दारू पाजतात, हे जेव्हा ऐकलं होतं, कारण हे दोन हजार बारा तेरा बद्दल बोलतेय, तर कुठेतरी हे राजकीय लढा आहे का यांचा? तर माझा तसा नाही आहे, कारण मला जेन्युइनली वाटतं की हे सगळं संपायला हवं, ही दहशत संपायला हवी आणि हे जी गुंडगर्दी जी आली आहे राजकारणात ती कुठेतरी संपायला हवी.
आता हे जे ठिय्या आंदोलन आहे ते हे सर्व दहशत संपवण्यासाठी असणार आहे की नेमकी काय मागण्या आहे या ठिय्या आंदोलनात?
आमच्या मुख्य मागण्या दोन, एक देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी वाल्मीक कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा, हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलोय. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत शहनिशा होणार नाही. आणि ते जे तीन आरोपी आजपर्यंत फरार आहेत, तीन आणि प्लस वन जे सुरेश धस सारखे आका आका म्हणतात, तर ते व्यक्ती मिळेपर्यंत हे ठिय्या आंदोलन चालू ठेवणार आहे. धन्यवाद.
कुठे असणार आहे? आंदोलन कुठे असणार आहे? स्वरूप कसं आहे?
कलेक्टर कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार आहे, कारण कलेक्टर हा जिल्हाधिकारी हा सुप्रीम अथॉरिटी एका जिल्ह्याचा असतो, त्याच्यासमोरच तिथे आम्ही बसून हे आंदोलन करणार आहे. कारण एस पी ऑफिसकडे बसून आत्ता उपयोग नाही, कारण एस पींकडनं हा तपास आता सी I डीकडे दिलाय, त्यामुळे त्यांच्या ऑफिसच्या बाहेर बसून उपयोग नाही. आणि ॲज it is ते व्यक्ती अतिशय चांगले आहेत, चांगलं काम करतायत, तर त्यांच्यासमोर आंदोलन करून त्यांना डिमोटिवेट करण्यापेक्षा आपण जिथे मागता येईल तिथे ते मागितलं पाहिजे, म्हणून कलेक्टर ऑफिस समोर बसणार आहे.
खर तर मागील काही दिवसापासून या ठिकाणी ह्या सगळ्या चर्चा सुरू असताना वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या.
ऑडिओ आम्हाला एकदा ऐकून दे का?
पहिल्यांदा S I T, C I D चौकशी, हे सगळे वेगळे लोक येत आहेत, अनेक मागण्या करत आहेत, त्यामुळे कशामुळे हे सगळं होत आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मला तर ही चौकशी रामायणच काय आहे हे कळत नाही, कारण सगळीकडे आपण बघतो कुठलीही दुर्घटना घडली, काहीही झालं, कुठलीही घटना घडली तरी सुद्धा पहिला डायलॉग असतो की त्याची चौकशी होईल, उच्चस्तरीय चौकशी होईल. तर कुठेतरी असं वाटतं की उच्चस्तरीय चौकशी किती किती काळ तुम्ही करणार आहात? आत्ता पण मुख्यमंत्र्यांनी जी उच्चस्तरीय चौकशी एस I T होईल असं सांगितलं, अशा एस आय ट्या जे सिंचन घोटाळ्यात झाल्या होत्या, महाराष्ट्र सदन घोटाळ्यात झाल्या होत्या, एवढं मोठं बदलापूरचं जी घटना घडली इतकी दुर्दैवी होती, त्याच्यात सुद्धा चौकशी झाली, पण साध्य काय झालं, कोणाला अटक झाली, कोण जेलमध्ये गेलंय, तर काहीही होत नाही. हे लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं, त्यातनं साध्य काही होत नाही. म्हणून जोपर्यंत ठिय्या आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही, यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही, हे माझ्याकडनं लिहून घ्या.
ताई, तो कॉल फक्त एकदा
प्रत्येक जण भेटतोय, कुटुंबियाशी भेटतोय, सगळेजण चर्चा करताय, मग अशा वेगळ्या मागण्या का करतायत?
ते कॅमेरा लुक कॅमेरा लुक द्या,
मग म्हणून राजकारण होत आहे असं असा देखील आरोप होत आहे. आता
नाही, आता त्यांना जे करायचं ते त्यांना जे सुचतंय ते ते बोलतायत, कारण राजकारणी लोक राजकारणाबद्दलच बोलणार.
कॅमेरा लुक.
म्हणून जोपर्यंत आता एकाची भूमिका अशी होती का की नाही जोपर्यंत अटक होणार नाही आम्ही तिथेच असणार आहे, तर हे होताना दिसत नाही आपल्याला. म्हणून आपल्या सगळ्या बीडकरांना आता हे करायचंय, बीड, जालना, पूर्ण मराठवाडा इथे करा आला पाहिजे की जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि जोपर्यंत वाल्मिक कराड यांची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बीडमध्ये ठिय्या आंदोलन करणार, हीच भूमिका खरी
बीडच्या बीडच्या गुन्हेगारीबद्दल तुम्ही अनेक ट्विट केलेले आहेत ताई.
ताई, खरं तर या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि हत्येचा गुन्हा वेगळा आहे, मग त्यामध्ये ते आरोपी नाही आहेत. मग काय आपली ह्या संदर्भातली काही वेगळी मागणी असणार आहे?
मी सोडा, फडणवीस स्वतः अधिवेशनात म्हणाले की आम्ही मकोका लावणार आहे, आणि तो का लावणार आहे, कारण याच्यात जे जे संबंधित लोक असतील त्यांच्यावर तो कायदा लागला पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. आणि हे थेट नाव त्यांनी घेतलं होतं, आम्ही तर घेतलं खूप त्याच्यानंतर, कारण जर मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीचे म्हणत असतील तर आपल्याला त्याच्यातली काहीच माहीत नाहीये, पण जर त्यांना वाटत असेल की हे त्यांची पण काहीतरी कुठेतरी हात आहे त्याच्यात, तर म्हणूनच तर ते म्हणाले असं.
ऑडिओ जी रेकॉर्डिंग आपल्याकडे आली ती एकदा ऐकवता का माध्यमांना?
हो नक्कीच, का नाही.
ते ऐकवणार
ताई, बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली, पण ताई खात्री <clears throat> खात्रीलायक माहिती नाही अजून, आपण ओपन नाही करायचं.
परत एकदा.
ताई, बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडली, पण ताई खात्री <clears throat> खात्रीलायक माहिती नाही अजून, आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे, कुणी केलेला आहे हा फोन?
हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले, आधी फोन केले, माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले. आणि महत्त्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी एस पींकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले, तुम्हाला आलं स्वतःला?
मला नाही आलाय, मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे.
आपण हां नाही नाही गुगल हां गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे. त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया, म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ आले, फोटोज आले, माहिती आली, एफ आय आर आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो. तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एस पींकडे पाठवलेले होते.
ठीक.
चला, धन्यवाद.
तुम्ही अ, एक शेवटचा प्रश्न आहे. अ, कुटुंबियांची भूमिका सध्या तरी कुठल्याच्या आंदोलनाची नाहीये आणि हा आज मूक मोर्चा आहे आणि या मोर्चात तुम्ही सहभागी झालात, पण तुम्ही थेट आता ठिय्या आंदोलनाची भूमिका घेतली, या मागचं काय राजकारण?
यामागचं राजकारण नाही आहे, यामागचं कारण काय ते तुम्ही विचारा. यामागे जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत लढा देण्याची गरज आहे आणि ते मी देण्याचं ठरवलंय.
अखर तर बीडमध्ये असंच एक प्रकरण घडलं होतं, जाळपोळीचं प्रकरण झालं होतं, त्यातही काही चौकशी झाली नाही अजून समोर.
पण होणारच नाही, कारण
तुमच्याकडे ह्या सगळ्या माहिती आल्यात का?
खूपशा माहिती आल्यात आणि यांच्याच नाहीत, सगळ्यांच्याच आल्यात.
हे सगळं होत असताना त्याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही.
कोणी बोलायला तयार नाहीच आहे ना, तेच तर सांगते.
हम्म.
आणि हे सगळं जर संपवायचं असेल तर हे जे किंगपिन आहेत ना त्याचे, हे जे सो कॉल्ड धस म्हणतात ते आका, त्यांना जोपर्यंत